नमस्कार मित्रांनो, तर आज मी आलो आहे akkalkot येथील वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मंदिरामध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या मंदिराबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. चला तर मग आजचा ब्लॉग स्टार्ट करूयात. akkalkot ची भूमी ही स्वामींच्या वास्तव्याने पुनीत झालेली आहे. सोलापूरहून स्वामी जे akkalkot ला आले ते शेवटपर्यंत येथेच राहिले. akkalkot हे मुख्यतः तालुक्याचे ठिकाण असून ते सोलापूर जिल्ह्यात आहे. akkalkot हे महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या सीमेवर आहे. हजारो भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारे स्वामी समर्थ आजही येथे आहेत अशी भक्तांची पूर्ण श्रद्धा आहे. स्वामी समर्थ महाराज हे भगवान दत्तात्रयांचे तिसरे अवतार मानले जातात. akkalkot चे वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तावतारी सिद्धपुरुष होत. एका कथेनुसार पंजाब राज्यात पानिपतजवळ छेलिया खेडेगावी गणेश मंदिराजवळ जमीन दुभंगून अष्टवर्षाची मूर्ती प्रकट झाली. त्या मूर्तीने लगेचच स्वामी समर्थ हा मनुष्यरूपी देह धारण केला. त्यानंतर त्यांनी कर्दळीवनात जाऊन तीनशे वर्ष तपश्चर्या केली. तीनशे वर्ष तप करताना त्यांच्या अंगावर वारूळ निर्माण झाले. एका लाकूड तोड्याचा झाड तोडताना त्याच्या कुऱ्हाडीचा घाव स्वामींच्या मांडीला लागला. त्यामुळे त्यांची तपश्चर्या भंग होऊन स्वामी लोककल्याणासाठी कर्दळीवनातून बाहेर पडले. फिरत फिरत स्वामी अठराशे चौवेचाळीस साली मंगळवेढ्यास आले. तेथे बारा वर्ष राहून अठराशे छप्पन साली akkalkot ला आले. akkalkot ला त्यांचे वास्तव्य बावीस वर्ष म्हणजेच समाधी काळापर्यंत होते. त्यांचे चरित्र चमत्काराच्या कृतीने भरलेले आहे. त्यांचे वास्तव्य नेहमी वटवृक्षाच्या खालीच असे. त्यावेळेचे इंग्रज पत्रकार व इतिहासकार जनरल अल्कार्ट हे akkalkot ला आले असता त्यांनी स्वामींचे दर्शन घेतले आणि ब्रिटनमध्ये गेल्यावर त्यांनी असे जाहीर केले की आजच्या काळात प्रभू येशू पाहावयाचे असेल तर ते akkalkot ला आहेत. मंदिर परिसरात प्रवेश करताच मन स्वामीचरणी गुंतून जाते. स्वामींनी अनेक लीला याच परिसरात केलेल्या आहेत. या परिसरात वटवृक्षाखाली छोट्याशा मंदिरात स्वामींच्या पादुका आहेत. त्याला कान लावल्यावर अनेक वाद्यांचे आवाज येतात असा भक्तांचा अनुभव आहे. वटवृक्ष मंदिरात सकाळी अभिषेक, रुद्रापठन, भजन कीर्तन, आध्यात्मिक प्रवचनही चालतात.
Swami Samarth, Shri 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 Swami Samarth, Shri
वटवृक्ष मंदिरात आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची रुद्राक्षापासून बनवलेली ही खूप सुंदर अशी फोटो फ्रेम पाहायला मिळते.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी.
मंदिराच्या बाहेर आपल्याला खूप सारे दुकाने पाहायला मिळतात. या ठिकाणी आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचे फोटो आणि मूर्ती मिळतात. मित्रांनो तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय शिवराय.